नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot ह्या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारताचा इतिहास यावरील अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न. आपण आयोगाच्या पॅटर्ननुसार, आयोगाच्या नवीन पद्धतीनुसार येथे हे प्रश्न घेतलेले आहेत. या प्रश्नांचा तुम्हाला 2024 मधील सर्व परीक्षेसाठी उपयोग होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ लगेच शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे, 1970मध्ये ब्रिटिशांनी नाईट ही पदवी कोणाला दिली होती? मित्रांनो, उत्तर येत असेल तर 3 ते 4 सेकंदामध्ये उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दिनशा वाच्छा. तर दिनशा वाच्छा यांना 1917मध्ये ब्रिटिशांनी नाईट ही पदवी दिलेली होती. पुढचा प्रश्न, 11 एप्रिल 1936 रोजी लखनौ येथे आर्थिक शोषणापासून शेतकऱ्यांचे रक्षण करण्यासाठी डॅश डॅश स्थापन करण्यात आले. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, किसान सभा. तर आर्थिक शोषणापासून शेतकऱ्यांचं रक्षण करण्यासाठी 11 एप्रिल 1936 रोजी किसान सभा स्थापन करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, 1 नोव्हेंबर 1913 साली स्थापन झालेल्या गदर संघटनेचे संस्थापक कोण होते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, लाला हरदयाळ. तर लाला हरदयाळ हे गदर संघटनेचे संस्थापक होते आणि गदर संघटना 1 नोव्हेंबर 1913 या दिवशी स्थापन करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, वि. दा. सावरकर, त्र्यंबक म्हसकर, पागे व सावजी कृष्णा या सहकाऱ्यांच्या मदतीने 1899 साली डॅश डॅश या गुप्त संघटनेची स्थापना केली. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अभिनव भारत. तर मित्रांनो, सहकारी लक्षात ठेवा, ह्याच्यावर अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला MPSCमध्ये आयोग विचारत असतो. वि. दा. सावरकर, त्र्यंबक म्हसकर, पागे व सावजी कृष्णा या सहकाऱ्यांच्या मदतीने 1899 साली अभिनव भारत या गुप्त संघटनेची स्थापना केली होती.
पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या गोलमेज परिषदेमध्ये अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये. तर मित्रांनो, दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केलेली होती. पुढील प्रश्न, आझाद हिंद फौजचे संस्थापक कोण होते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सुभाषचंद्र बोस. तर सुभाषचंद्र बोस हे आझाद हिंद फौज या संस्थेचे संस्थापक होते. पुढचा प्रश्न पाहूया, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे संस्थापक सदस्य कोण होते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, M N Roy. मित्रांनो, भारतीय कम्युनिस्ट पार्टी याचे संस्थापक M N Roy हे होते. पुढचा प्रश्न, बॉम्बे टेक्स्टाईल लेबर युनियन या संघटनेचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ना म जोशी. तर ना म जोशी हे बॉम्बे टेक्स्टाईल लेबर युनियन या संघटनेचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न, चले जाओ मिशन 1942 याबद्दल बरोबर विधाने कोणती? तर मित्रांनो, खाली 3 विधाने दिलेली आहेत, तर ती 3 विधाने चले जाओ मिशन 1942 बद्दल बरोबर आहेत की नाही ते आपल्याला ओळखायचं आहे. तर पहिलं विधान आहे क्रिप्स मिशन अयशस्वी ठरली. दुसरं आहे लोकांमधील असंतोष वाढला होता. आणि तिसरं विधान आहे जपानी आक्रमणाची धास्ती जनतेने घेतली होती. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व बरोबर. तर मित्रांनो, वरील तीनही विधाने चले जाओ मिशन 1942 याबद्दल बरोबर आहेत, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व बरोबर. पुढचा प्रश्न, All India Trade Union Congress याचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लाला लजपत राय. मित्रांनो, लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. All India Trade Union Congress, ज्यालाच आयटक या नावाने देखील ओळखलं जातं, तर याचे पहिले अध्यक्ष लाला लजपत राय हे होते.
तर मित्रांनो, AITUC म्हणजेच AITUC, All India Trade Union Congress याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. तर All India Trade Union Congress याची स्थापना 31 ऑक्टोबर 1920 रोजी मुंबई या ठिकाणी झालेली आहे. लाला लजपत राय हे ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. चिमनलाल हे सचिव होते. जोसेफ बॅप्टिस्टा हे ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचे स्वागत अध्यक्ष होते आणि चित्तरंजन दास हे ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसच्या तिसऱ्या व चौथ्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. मित्रांनो, हे चारीच्या चारी पॉईंट तुम्ही अतिशय व्यवस्थित पाठ करून ठेवायचे आहेत. पुढचा प्रश्न, 1884मध्ये बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन ही देशातील पहिली कामगार संघटना डॅश डॅश यांनी सुरू केली. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नारायण मेघाजी लोखंडे. तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन ही देशातील पहिली कामगार संघटना स्थापन केलेली होती. पुढचा प्रश्न, अखिल भारतीय हरिजन संघ याची स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे 30 सप्टेंबर 1932, पर्याय क्रमांक 1. तर 30 सप्टेंबर 1932 या दिवशी अखिल भारतीय हरिजन संघ याची स्थापना करण्यात आलेली होती. तर मित्रांनो, अखिल भारतीय हरिजन संघाची स्थापना कोणी केली होती? तर महात्मा गांधी यांनी अखिल भारतीय हरिजन संघाची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न, 20 ऑक्टोबर 1917 रोजी मराठा राष्ट्रीय संघाची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विठ्ठल रामजी शिंदे. तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी मराठा राष्ट्रीय संघाची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न, 6 ऑक्टोबर 1939 रोजी कलकत्ता येथे तत्वबोधिनी सभा कोणी स्थापन केली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, देवेंद्रनाथ टागोर. तर मित्रांनो, देवेंद्रनाथ टागोर यांनी तत्वबोधिनी सभा 6 ऑक्टोबर 1939 रोजी कलकत्ता येथे स्थापन केलेली होती. पुढचा प्रश्न, कायदेमंडळात प्रवेश करून सरकारची अडवणूक करणे हे प्रमुख कार्य कोणाचे होते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, स्वराज्य पार्टी.
पुढचा प्रश्न, वयाच्या 20व्या वर्षी मुंबई विद्यापीठातून MA pass होणारे आणि पहिले फारसी बॅरिस्टर होणारे डॅश डॅश हे आहेत. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फिरोजशाह मेहता. मित्रांनो, फिरोजशाह मेहता हे वयाच्या 20व्या वर्षी मुंबई विद्यापीठातून MA pass होणारे आणि बॅरिस्टर होणारे पहिले फारसी आहेत. कोण? फिरोजशाह मेहता. पुढचा प्रश्न, भीमराव या नाटकाचे लेखक कोण होते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लक्ष्मण नारायण जोशी. मित्रांनो लक्षात ठेवा, लक्ष्मण नारायण जोशी हे भीमराव या नाटकाचे लेखक होते. तसेच मित्रांनो आपण खाली काही नाटके घेतलेली आहेत. तर वंगभंग हे नाटक वासुदेव पुरुषोत्तम साठे यांचं आहे. स्वदेशी चळवळ हे इस्माईल युसुफ यांचं नाटक आहे आणि शारदा हे नाटक गोविंद वल्लभ देवल यांचं आहे. तर मित्रांनो हे चारही नाटक व्यवस्थित पाठ करून ठेवा, हे तुम्हाला नक्कीच जोड्या लावा यासाठी विचारले जाऊ शकतात. पुढचा प्रश्न, ब्राह्मणोत्तराची पहिली राजकीय संघटना कोणती आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डेक्कन रयत समाज. मित्रांनो डेक्कन रयत समाज ही जी संघटना आहे ती पहिली ब्राह्मणोत्तरांची पहिली राजकीय संघटना म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न, स्वराज्य म्हणजे परकीय राजवटीपासून पूर्ण मुक्तता असे खालीलपैकी कोणाला वाटत होते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अरविंद घोष. तर स्वराज्य म्हणजे परकीय राजवटीपासून पूर्ण मुक्तता असे अरविंद घोष यांना वाटत असे. पुढचा प्रश्न पाहूया. संधी साधू, ब्रिटिश धार्जिणे तसेच राजकीय भिकारी अशी टीका काँग्रेसमधील कोणत्या गटावर केली होती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मवाळ. तर मित्रांनो संधी साधू, ब्रिटिश धार्जिणे तसेच राजकीय भिकारी अशी टीका काँग्रेसमधील मवाळ या गटावर केलेली होती. तर मित्रांनो हे होते इतिहास विषयावरील अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.